एड्स एक महाभयंकर असा आजार. एकेकाळी या आजारानं संपूर्ण मानवजातीमध्ये दहशत निर्माण केली होती. जगभर या आजारामुळे खळबळ माजली होती. मात्र वैद्यकीय क्षेत्रातील जनजागृती आणि इतर काही माध्यमानं आता हा आजार एक म- जवळजवळ अ, भीतीहीन झालेला आहे. आज एड्स दिनानिमित्त एक डिसेंबर आपल्याला माहिती, दरवर्षी जगभर हा दिवस एड्स दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी एड्सबद्दल जनजागृती करून याबद्दलचं मनातली भीती जी आहे लोकांच्या ही कमी केली जाते. आज केज शहरातील स काही सामाजिक संस्था आणि केज शहरातील अ, वैद्यकीय क्ष उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा तत्सम सगळ्याच डी फार्मसी कॉलेज, अ, वसंत महाविद्यालयाशी कनेक्टेड यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक रॅली काढून जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आपल्याला माहिती, एड्स हा एक ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम नावानं हा आजार ओळखला जातो, ज्यामध्ये आ, खरं तर स्वतःहून आजार हा ओढवला जातो असं म्हटलं जातं. परंतु यौन संबंध ही मानवजातीची एक गरज किंवा एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि अशावेळी सुरक्षित यौन संबंधच ठेवले तर हा आजार होणार नाही, हे वैद्यकीय क्षेत्रातील जाणकार आपल्याला सांगतायत. आणि याचबरोबर अ, रक्तसंक्रमणाशी संबंधित हा आजार असल्यामुळं या संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या टाळल्या तर यात कुठलीही भीतीचं कारण नाही आहे, हेही अ, या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. आज केज शहरामधून, कारण कोणतंही शहर केवळ तिथल्या माणसं किंवा इमारती यावर ओळखलं जात नाही, त्या ठिकाणी होणारी सामाजिक प्रबोधनं आणि विचाराचा प्रसार याच्यातून खरं तर त्या शहराची विकास विकास आणि प्रगती होत असते. आज खरोखर या संस्थांचा आपण धन्यवाद देऊया. अ, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा अ, इतर काही स संघटना आहेत, संस्था आहेत, आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून ही एड्स जनजागृती रॅली केज शहरातून जाणार आहे. याच्यामध्ये सर्व संबंधित अ, प्रशिक्षक विद्यार्थी असतील किंवा स- सामाजिक कार्यकर्ते असतील हे सहभागी होत आहेत. त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. निश्चितच केज शहरात ही जी काही एक आज चळवळ गतिमान होत आहे याचं आपण कौतुकच करूया. आपण पाहतोय केजच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वसंत फार्मसी कॉलेज आहे, त्याचबरोबर ग्रामीण विकास अ, महामंडळ आहे, या संघटनाही सहभागी झालेल्या आहेत. या ठिकाणी मान्यवर आहेत, विशेषतः उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक माननीय डॉक्टर केंद्रे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया आजच्या उपक्रमाबद्दल. सर, काय सांगाल, आता ही रॅली या ठिकाणाहून निघते केज शहरामध्ये, अ, काय सांगाल आपण याबद्दल?
दरवर्षी आपण एक डिसेंबर या दिवशी एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅली करतो. यामध्ये पूर्वीपेक्षा निश्चितच याच्यामध्ये का हे झालेलं आहे आपला, म्हणजे केसेस एकदम कमी झालेले आहेत आणि आपल्याला आता पुढे यापुढे शून्यापर्यंत कसं यायचं या दृष्टीनं हे पाहायचं आहे आणि यामध्ये या जनजागृती या माध्यमातूनच हे कार्य ते झालेलं आहे.
वसंत परिवाराचे प्राचार्य फावडे सर आहेत. सर, काय सांगाल याबद्दल?
एड्स हा एक म्हणजे व्हायरल डिसीज आहे, जो की दूषित रक्तामुळे किंवा असुरक्षित लैंगिक संबंधामुळे होत असतो. याची तीव्रता ही पूर्वीच्या काळी खूप होती, पण हळूहळू जनजागृती झाल्यामुळं या रोगांची तीव्रता आताशी कमी झालेली आहे आणि हळूहळू हा रोग पूर्णपणे नाहीसा होईल याची आशा आहे.
या ठिकाणी समुद्र मॅडम आहेत, खास करून त्यांचं कामही उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने या ठिकाणी एक खूप महत्त्वाचं आहे. काय सांगाल मॅडम याबद्दल?
सर, आजचा जो दिवस आहे तो जागतिक एड्स दिनानिमित्त आपण वसंत कॉलेज अंतर्गत आपल्या केज शहरातील रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आपण बघतोय की महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था जेव्हापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये आली आहे, जसं कोरोनाचं वातावरण होतं त्या पद्धतीने एच I व्हीची पण भीती होती आणि ही भीती आणि ह्या आजाराविषयी जे गे गैरसमज आहेत आणि भेदभाव आहे हा समाजामधले कुठंतरी कमी व्हावा याकरिता आपण अशा पद्धतीची जनजागृती करून लोकांमध्ये हा मेसेज देतो की हा आजार काही घाबरण्यासारखा नाही आहे, हाही आजार नॉर्मल आहे, फक्त समजून घेण्याचा भाग आहे. ते हे लोकांनी या माध्यमातून करावं आणि हा आजार संपूर्ण संपवण्याच्या दिशेने न्यावं ही या माध्यमातून मी एक विनंती करते.
निश्चितच मान्यवरांचे हे विचार जे आहेत या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी पूरक ठरेल आणि आज या ठिकाणी निश्चित आप आपण पाहतोय या ठिकाणी या रॅलीचं आता उद्घाटन होणार आहे माननीय डॉक्टर केंद्रे साहेबांच्या हस्ते, जे अधीक्षक आहेत आपल्या केज उपजिल्हा रुग्णालयाचे, आणि बाकी मान्यवरी सामाजिक संस्थाही बऱ्याचशा या ठिकाणी सहभागी आहेत आणि विशेष म्हणजे विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत. वसंत फार्मसी कॉलेजनं या ठिकाणी या रॅलीचा पुढाकार घेतलेला आहे आणि ही रॅली आता केज शहरातून पूर्ण जनजागृती करत पुढे जाणार आहे. आपण पाहू शकतोय वसंत फार्मसी कॉलेजची ही सगळी मुलं प्रशिक्षणार्थी मुलं आहेत आपण म्हणूया, हे या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत आणि केज शहरामधून ही रॅली आता जनजागृती करत पुढे जाणार आहे. त्यांच्या हातामध्ये हे घोषणांचे काही फलक आहेत. नेमकं आपण एड्स या आजारासाठी टाळण्यासाठी नेमकी काय पूर्व काळजी घेतली पाहिजे या काही घोष घोषणापत्र, घोषणा फलक त्यांच्या हाती आहेत. आपण बघू शकतोय प्रशिक्षणार्थी सर्व मोठ्या संख्येनं मुली आणि मुलं हे दोन्हीही सहभागी आहेत. निश्चित केज शहरात अशा विचारांचं किंवा अशा प्रबोधनांची गरज आहे आणि ते आपण पाहत आहोत की या माध्यमातून पूर्ण होत आहे.
आपण पाहू शकतोय कान्हेरी रोड स्थित ही रॅली आलेली आहे आणि आता पुढं मुख्य रस्त्यानं ही पुढं जाणार आहे. आज केज शहरामधून ही भव्य रॅली एड्स जनजागृतीसाठी काढण्यात आलेली आहे. आपण पाहत आहोत एड्स एक महाभयंकर आजार म्हणून ओळखला जायचा, मात्र जनप्रबोधन आणि इतर माध्यमांना आता त्याची भीती प्रचंड प्रमाणात कमी झालेली आहे. केज शहरात या प्रबोधनाची या ठिकाणी रॅली एक डिसेंबर निमित्त एड्स दिन, संपूर्ण जगभर एड्स दिन म्हणून या दिवशी जनजागृती केली जाते आणि आजही याच निमित्तानं ही रॅली केज शहराच्या मुख्य रस्त्यावरून पुढे जाताना आपल्याला दिसते आहे. आपण पाहू शकतो केजच्या बसस्थानकामध्ये ही रॅली आता या ठिकाणी गेलेली आहे. संपूर्ण केज शहरामधून ही रॅली पुढे येते आहे. आपले.
नियम पाळा, नियम पाळा, मार्ग हक्काचा, मार्ग हक्काचा, नियम पाळा, नियम पाळा. वंदे वंदे भारत माता की.
मार्ग हक्काचा, मार्ग हक्काचा, मार्ग हक्काचा. वंदे वंदे.
आपण पाहू शकतोय सरस्वती कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनी, शिक्षिका, प्राध्यापिका यामध्ये सहभागी झालेल्या आहेत मोठ्या संख्येनं. एक भव्य अशी रॅली आज केज शहरामधून या जनजागृतीसाठी या ठिकाणी जाताना आपल्याला दिसते. रस्त्यावरून ही रॅली जात असताना घोषणाच्या माध्यमातून त्यांनी समाजजागृती करण्याचा मोठा प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकतो शिक्षक वृंद आणि सगळ्या या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. कुठल्याही शहरामध्ये खरं तर विद्यार्थी हा महत्त्वाचा घटक आहे, त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारची जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय सरस्वती कन्या प्रशाला यांच्या माध्यमातून ही भव्य रॅलीमध्ये सहभागी झालेल्या त्यांच्या कन्या मोठ्या संख्येनं त्या सहभागी झालेल्या आहेत. सर्व शिक्षक वृंद आहेत आणि उत्साहात घोषणा देत हे सर्व एड्सबद्दलची जनजागृती करताना हे आपल्याला केजच्या रस्त्यावरून दिसत आहेत.
रुग्णालय केज आणि वसंत फार्मसी कॉलेज, आपली सरस्वती कॉलेज, केशर नर्सिंग स्कूल, हे सगळे जे कॉलेजेस आणि शाळा जे एकत्र जमले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण काय आहे? आज काय होतं आपलं? एड्स डे निमित्त रॅली होती, बरोबर आहे का? कशा निमित्त रॅली होती?
ही आपणच आपण जे समाजामध्ये एड्स विषयी जी भीती आहे, या आजाराविषयी जे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे हा बदलायला पाहिजे. तो आम्ही सगळ्यांनी केला आणि बदलणार आहे का? नाही. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा जो आहे तो तुमचा आहे. जे तुम्ही आज हिरहिरीने सकाळी सगळे घाईमध्ये आवरून आलात, ही खूप चांगली गोष्ट झाली, कारण तुम्हाला आज एड्स विषयी माहिती मिळाली, बरोबर आहे का? आज आपण बघतोय की एड्स विषयी जर पाहिलं तर आता दोन हजार सहा पासून जर बघितलं तर त्या काळी जर खूप आजाराचं प्रमाण वाढलं, आता जी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय, असंच मोठ्या प्रमाणात जनजागृती झाल्यामुळे हा एच I व्हीचा विषाणू आणि एच I V विषयी जी आजाराची जी भीती आहे.
तर अ, याच्यामधून नक्कीच अ, लोकांना जी भीती आहे किंवा जी माहिती त्यांना योग्य मिळायला हवी, तर ती योग्य माहिती देखील त्यांना मिळाली असेल आणि याच्यामधून तुम्ही देखील लोकांना सांगू शकाल की नक्की कोणत्या माहितीच्या आधारे आपण त्यावरती योग्य मात करू शकतो आणि ज्यांना अ, आजाराची लागण झाली असेल त्यांना योग्य ते उपचार कशा पद्धतीने मिळतील हे तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगू शकता. तर अ, मी तहसील कार्यालयाच्या वतीने देखील अ, तुम्हाला आश्वस्त करतो, हा तुमचा जो उपक्रम तुम्ही राबवलेला आहे हा नक्कीच चांगला आहे आणि इथून पुढे देखील जे विविध अ, दिवस तुम्हाला साजरे करायचे आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्ही अ, चांगल्या पद्धतीनं असाच पुढाकार घेऊन जनजागृती करावी. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. परत एकदा आपण नक्की भेटू. चालेल.